चला तर मैत्रिणींना, आता सध्या लग्नाचं सीझन चालू आहे आणि लग्नामध्ये जेवायला आहे ना वांग्याची भाजी हा ही नेहमी असतेच. चला तर लग्नाची वांग्याची भाजी खायची आहे तर ही भाजी तुमच्यासाठी. तर मी इथे आहे ना सात आठ वांगे आहे ना चांगले छानपैकी कटिंग करून घेतलेले आहे. ह्या पाण्यामध्ये मीठ टाकलेले आहे जेणेकरून हे काळे पडू नये त्यासाठी. आणि इथे आहे ना मी छानपैकी शेंगदाणे थोडे भाजून घेतलेले आहे, त्याचं कूट करून घेतलेलं आहे. आणि तीळ म्हणजे हावरी पण बोलतात कोणी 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 त्याला, तर ते ते पण छानपैकी भाजून खरपूस भाजून त्याची पण प आपण पे पावडर करून घेतलेलं आहे. इथे आले लसूण पेस्ट करून घेतलेले आहे. आणि इथे खोबरं खोबरं पण छानपैकी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आणि फोडणीसाठी ना आपण इथे कोथिंबीरांचा आहे ना आणि फोडणीसाठी इथे कोथिंबीरी मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, हळद आणि कोथिंबीर. चला तर मैत्रिणींनो, इथे भाजी आपण फोडणीला टाकूया. इथे आहे ना मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तर तेल तेल आहे ना थोडं ह्या भाजीला आपण जास्त टाकायचं आहे, कारण तेल जास्त असतं ह्या भाज्यांना. तर मग त्याच्यामध्ये मी थोडंसं आहे ना हिंग टाकते, हे पाहू शकता. हिंग टाकल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये ना आलं लसूण टाकते. पेस्ट टाकून छानपैकी परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वांगी टाकायची आहे. कुकरमध्येच भाजी करायची, त्याच्यामुळं काय होतं खूप छान लवकर पण होते आणि छान पण शिजते आणि कमी वेळात लवकर पण बनते. हे पहा, इथे वांगी टाकलेलं आहे आपण. वांगी थोडे एक दोन एक मिनटे ना छानपैकी परतून घ्यायची आहे. थोडासा कलर चेंज झाला वांग्यांचा की आपण त्याच्यात आहे ना बाकीचे मसाले टाकणार आहोत. हे जे मसाले घेतले आहेत ना मी आता ते आपण सर्व त्याच्यात टाकणार आहोत. छानपैकी मस्त परतून घेणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी आता ते पाणी सुटलेलं आहे. तर त्याच्यात आपण आहे ना हे जे सगळं शेंगदाण्याचं कूट, खोबरं वगैरे ठेवलं ना तर ते सर्व आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि ह्या भाजीला आहे ना जास्त पाणी अजिबात नाही सोडायचं, थोडं कमी पाणी सोडायचं, म्हणजे छानपैकी रबरबीत भाजी होती ही. तर आपण इथे आहे ना याच्यामध्ये पाणी सोडणार आहोत. पाहू शकता तुम्ही.
पहा मंडळी, किती छानपैकी असं कलर आलेला आहे. तर चवीनुसार आहे ना आपण मीठ ॲड करणार आहोत त्याच्यात. आणि इथे आहे ना मी कुकरला झाकण लावणार आहे आणि दोन दोनच शिट्ट्या घेणार आहे. चला तर मग आपण दोन शिट्ट्या घेऊया, त्याच्यानंतर मी भाजी दाखवते तुम्हाला. हे पहा मैत्रिणी, किती सुंदर असं वांगं तयार झालेलं आहे. तर चला तर हे चपाती किंवा भातासंग कशासंगही खाता येईल अशा पद्धतीने वांगं तयार झालं आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.